मैदानातला महायुती केसरी काझडकरांच्या मैदानातला सातवा सेमी आणि सुटला. सातवा सुटला. सातव्यात एक सुपर डुपर फास्ट येड्या बाबीत गेला. इकडे बाकीच्या सहा जणात लढत चालू आहे. सहा जणात लढत चालू आहे. कोण होणार भांडायला पात्र? आड्याला सुंदर अशी गाडी पळते. सोयगावकरांचा आगामी वादळ आणि तिकडे पड्याल गाडी पळते आदत आदतची गाडी. लढत झाली तिघात. आड्याल पळाले आणेवाडीकर, त्याच्या पळाले मेडतकर आणि त्याच्या पड्याल पळाले पंढरपूरकर. निकाल गेला कॅमेराकडे. बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात कवा काय पण घडतं, कारण या शर्यत क्षेत्रात दिवस हा प्रत्येकाचा बापाचा दिवस झाला की काय दिवसानं लेकाचा दिवस येतो, तोपर्यंत लेकानं संयम बाळगला पाहिजे. उत्मात अजिबात होता कामा नये आणि गर्व तर अजिबात करता कामा नये. कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी सातला.